नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ Janasthan Hindu Timesवर.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी परिवारासह लालबागच्या राजाचं आज पहिल्याच दिवशी दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत पत्नी रश्मी ठाकरे आणि मुलगा आमदार आदित्य ठाकरे हे होते. लालबागचा राजा म्हणून ओळख असलेल्या श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक मुंबईत येत असतात. दहाही दिवस भक्तांची प्रचंड गर्दी होते. गणेशोत्सवाच्या पहिल्याच दिवशी उद्धव ठाकरे यांनी कुटुंबासह दर्शन घेत राज्यात शांतता आणि समृद्धी यावी, शेतकऱ्यांचं भलं व्हावं आणि भरभराट व्हावी याचं साकडं घातलं. यावेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.